नमस्कार, गौरीज ब्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आताची जी दीपावली चालू आहे ही दीपावली तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाची, सुखाची, आरोग्याची, समाधानाची आणि भरभराटीची, धनसंपत्तीची जावो हीच आपल्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे अभ्यंग स्नान म्हणजे नक्की काय. आता उद्या नरकचतुर्दशी आहे. सकाळी प्रसन्न वातावरणामध्ये पहाटे पहाटे अभ्यंग स्नान करायचं असतं सूर्योदयाच्या आधी. खूप छान असं वातावरण असतं. तर त्या अभ्यंग स्नानाविषयी तुम्हाला त्याचा शास्त्रीय दृष्टिकोन काय, तर ही थोडीशी माहिती आणि नरकचतुर्दशीची कथा तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. व्हिडिओ छान आहे, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला बघूया. आता अभ्यंग स्नान म्हणजे ते करायचं कसं. काही काही ज्या मुली असतात ना, नवीन असतात, नवीन लग्न झालेल्या असतात किंवा काही कॉलेजच्या मुली असतात, त्यांना ह्या प्रथा माहिती नसतात. तर म्हटलं आज थोडंसं माहिती तुमच्याबरोबर शेअर करूया म्हणून हा व्हिडिओ तुमच्याबरोबर आज मी शेअर करतेय. तर अभ्यंग स्नानाच्या दिवशी म्हणजे नरक चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं असतं. आता जेव्हा माझ्या माहेरी मी एकत्र कुटुंबामध्ये वाढलेली आहे, सगळे आजी, आत्या, काका सगळ्यांमध्ये मी वाढलेली आहे. आणि माझी जी आजी होती ना ही खूप वयस्कर, त्र्याण्णव वर्षापर्यंत होती. तर सगळं काही हे आम्हाला लहानपणापासून आम्ही बघत आलेलो आहे. तर दिवाळीमध्ये आधी मागचं अंगण आणि पुढ पुढचं अंगण असं आमच्या घराभोवती अंगण होतं. तर ते तुम्ही म्हणाल की हे सगळ्यांनाच माहिती असतं, तुम्ही काय सांगताय, पण खरंच ज्यांना ही माहिती उपयुक्त आहे त्यांनी नक्की ऐकावी असं मला वाटतं. तर हे जे अंगण असायचं ना आमच्या घराभोवतीचं, हे दिवाळीच्या आधी पूर्ण शेणाने सारवायचं, त्याच्यावर छान रांगोळी घालायची, त्याच्यावर पणत्या लावायच्या, असं सगळं छान वातावरण आमच्या घरी होतं, म्हणजे माझ्या माहेरी होतं. तर आता अभ्यंग स्नानाच्या दिवशी काय करायचं असतं, तर सकाळी पहिल्यांदा उठल्या उठल्या घरातली जी बाई असते मेन, तिने बाहेर सडा रांगोळी करायची असते. सकाळी सकाळी जेव्हा तुम्ही साडेचार पावणे पाचला उठता तर तेव्हा सडा रांगोळी करायची असते, छान पणती लावायची असते. नंतर उटणं असतं, अभ्यंग तेलाचं छान सुगंधित तेल असतं. पण आता सुगंधित तेल जी बाजारामध्ये मिळतात त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारे काही काही केमिकल ऍड केलेले असतात. तर त्याच्यामुळे तुम्ही खोबऱ्याचं तेल, तिळाचं तेल, कारण थंडीची चाहूल लागलेली असते त्याच्यामुळे त्वचा शुष्क होते, कोरडी होते. बदामाचं तेल किंवा तिळाचं तेल वापरलं किंवा त्या तेलामध्ये तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या म्हणा किंवा वाळा म्हणा असं जरी काही टाकलं तरी ते तेल छान सुगंधित होतं. पण आजकाल मिळतात छान छान तेल, ती आवड तुम्हालाही आवडत असतील वापरायला तर काही हरकत नाही. पण जर त्याच्यामध्ये काही केमिकल असतील तर लहान मुलांना वगैरे ही तेल वापरू नये असं मला वाटतं. तर असं छान तेल असतं, नंतर उटणं असतं. तर जेव्हा अभ्यंग स्नान आपण करतो तेव्हा घरातले पुरुष माणूस म्हणजे बायको नवऱ्याला छान तेल लावत असते, मुलांना तेल लावत असते आणि एक छान पाट मांडायचा, त्याच्या पुढे रांगोळी काढायची छान. एका थाळीमध्ये उटणं, तेल, छान गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या, छान पणती, औक्षणाचं साहित्य हे सगळं असं छान तयारी करून ठेवायची असते. पहिल्यांदा पाट मांडायचा, पाटापुढे रांगोळी घालायची आणि जे काही अभ्यंग स्नानाला वापरणार आपण तेल आहे त्या तेलाचं स्वस्तिक म्हणा किंवा पाच बोटं अशी तेलाची फरशीवर अशी काढायची पद्धत आहे. असं माझी आजी आई मला सांगायच्या की जे तेल आहे त्याची अशी पाच बोटं फरशीवर काढायची, रांगोळी काढायची आणि मग ज्याला तेल लावायचं आहे अभ्यंग स्नानाच्या दिवशी त्याला पाटावरती छान बसवायचं आसन टाकून वरती डोक्यापासून हळूहळू हळू सगळं तेलाने मॉलिश करत पायापर्यंत असं सुगंधी तेल लावायचं असतं. छान उटणं लावायचं असतं अंगाला, तेल लावून असं छान मॉलिश करायचं असतं. खूप खसाखस असं हे चोळायचं नसतं, असं छान जेंटल मॉलिश आपल्याला तेल लावून करायचं आहे. पहिले डोक्यापासून मग हळूच कानांच्या मागे, चेहऱ्याला, मानेला, हाताला, पूर्ण शरीराला हळूहळू वरपासून ते पायापर्यंत मालिश करायचं असतं. मग लहान मुलांना सुद्धा मालिश करायचं असतं. अगदी तान्ही जी बाळं असतील त्यांना सुद्धा छान गरम पाण्याने आंघोळ घालतात. आणि जी मुलं असतात छोटी अगदी, तर त्यांना असं छान आमच्याकडे असं म्हणजे घंगाळं वगैरे असतं ना मोठं तांब्याचं, त्यात छान गुलाबाच्या पाकळ्या, थोडेसे दोन तीन तेलाचे थेंब, थोडंसं दूध असं टाकून त्याच्यामध्ये बसवायचं असतं आणि छान त्यांना पण तेल मॉलिश करायचं असतं. आणि नंतर मग एकेकाला आंघोळीला एक एक जण आंघोळीला जातं. गरम पाण्याने छान सकाळी आंघोळ करायची असते. आंघोळीला बसल्यानंतर छोटी मुलं फटाके उडवतात बाहेर. नंतर कणकेचा दिवा करायचा असतो. घरात जर चार पुरुष माणसं असतील, जेवढी पुरुष माणसं असतील तेवढ्यांचे दिवे, कणकीचा दिवाने औक्षण करायचं असतं. आता काही जणांकडे आधी औक्षण करण्याची पद्धत आहे, काही जणांकडे निम्मी आंघोळ झाल्यानंतर औक्षण करतात, काही जणांकडे सगळी आंघोळ पूर्ण आंघोळ झाल्यानंतर औक्षण करायची पद्धत आहे. प्रत्येकाच्या पद्धती, बोलीभाषा हे सगळं वेगवेगळं असतं, त्याच्यामुळे ते तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. पण कणकीच्या दिवानी औक्षण करायचं असतं आंघोळ झाल्यानंतर किंवा आंघोळीच्या निम्मी आंघोळ झाल्यानंतर असं छान औक्षण करायचं असतं. आणि मग बाहेर आल्यानंतर सगळ्यांच्या आंघोळी वगैरे छान झाल्यानंतर मग त्यांना सगळं फराळाचं खायला द्यायचं असतं. अशी ही अभ्यंग स्नानाची एक पद्धत आहे. सकाळी ह्या पद्धतीने अभ्यंग स्नान करत असतात. आता अभ्यंग स्नानाची कहाणी काय आहे आणि माहिती काय आहे हे सुद्धा तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे, नक्की बघा. आता दिवाळी आली की आपल्याला ज्याप्रमाणे फराळाचे, नवीन कपड्यांचे, फटाक्यांचे वेध लागतात, त्याचप्रमाणे अभ्यंग स्नान हाही दिवाळीमधील एक महत्त्वाचा संस्कार आहे. दिवाळीच्या दिवसांमध्ये आजही घरोघरी अभ्यंग स्नान केले जाते. पहाटे लवकर उठून अंगाला तेलाने मसाज करून उटणे लावून स्नान करणे म्हणजे अभ्यंग स्नान. या गोष्टीला धार्मिक महत्त्व सुद्धा आहे, तरी त्यामागे काही शास्त्रीय कारणं सुद्धा आहेत जी आपल्या आरोग्याशी जोडलेली आहेत.
आयुर्वेदामध्ये अभ्यंगांचे अनेक फायदे सांगितले असून थंडीच्या काळामध्ये शरीर, मन आणि त्वचा यासाठी हे स्नान अतिशय महत्त्वाचं असतं. दिवाळीच्या निमित्ताने आपण याची सुरुवात करत असलो तरी थंडीच्या काळामध्ये शक्य तितक्या वेळा अभ्यंग स्नान करणं गरजेचं आहे आणि ते करायला पाहिजे. अभ्यंग करण्यामागचं शास्त्रीय महत्त्व काय, तर पावसाळा आणि त्यानंतर येणारी ऑक्टोबर हीट संपून थंडी चालू होण्याचा जो कालावधी असतो तो म्हणजे थंडीचा ऋतू. थंडीत ऐन दिवाळीत पडत असल्यामुळे थंडीत ऐन दिवाळीमध्ये पडत असल्याने दिवाळी आणि थंडीचं अतूट असं नातं आहे. शिशिरामध्ये थंडीची तीव्रता खूप जास्त असते. थंडी सुरू होते, वाढत जाते, तसं तसं हवामान बदलत जातं. नुसती थंडी वाढत नाही तर हवेतला कोरडेपणा वाढायला लागतो. हवेमध्ये कोरडेपणा वाढला की तो आपल्या शरीरामध्ये आणि त्वचेमध्ये सुद्धा वाढतो. उन्हाळ्यात ज्याप्रमाणे शरीराला द्रव पदार्थ आणि पाण्याची जास्त प्रमाणात गरज असते, त्याचप्रमाणे थंडीच्या दिवसांमध्ये त्वचा कोरडी पडत असल्याने आपल्याला आहार विहारामध्ये बदल करणं सुद्धा अपेक्षित असतं. त्वचेचा कोरडेपणा कमी करणं आणि त्याची स्निग्धता वाढवण्यासाठी त्वचेला अभ्यंगांची गरज असते. म्हणूनच अभ्यंग स्नानामध्ये त्वचेला खोबऱ्याच्या, तिळाचा किंवा बदामाच्या तेलाने जर मसाज केला आणि ते जर तेल अंगात मुरलं की त्वचेचा कोरडेपणा कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर उटणं लावून गरम पाण्याने आंघोळ केल्याने त्वचेतील स्निग्धता टिकून राहण्यास मदत होते. उटण्यातील औषधी वनस्पती त्वचेसाठी उपयुक्त असतात. तेल लावून उटण्याने आंघोळ केल्याने त्वचेचा कोरडेपणा तर कमी होतोच, पण त्वचेला खाज येणं, पुरळ येणं आणि रॅश येणं हे त्रास कमी होण्यासही मदत होते. आता अभ्यंग स्नानाची कहाणी काय आहे? अभ्यंग स्नान म्हणजे तर नरक चतुर्दशीची कथा म्हणजे नरकासूर राक्षसाचा भगवान श्रीकृष्ण आणि सत्यभामा यांनी केलेला वध आहे. नरकासूर नावाच्या दुष्ट राक्षसाने लोकांना खूप त्रास दिला. ब्रह्मदेवाने त्याला वरदान दिले होते की त्याचा वध कोणीही करू शकणार नाही, त्यामुळे तो अत्यंत गर्विष्ठ झाला होता. भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून लोकांचे दुःख दूर केले, म्हणूनच या दिवसाला नरक चतुर्दशी असं म्हणतात. या दिवसाची आठवण म्हणून दिवाळीच्या आदल्या दिवशी दिवे लावून हा उत्सव साजरा केला जातो. आता नरक चतुर्दशीची कथा काय आहे, तर नरकासुराचा जन्म आणि उपद्रव. नरकासूर हा एक शक्तिशाली राक्षस होता जो आपल्या ताकदीमुळे आणि वरदानांमुळे लोकांना त्रास देत होता. त्याने सोळा हजार स्त्रियांना कैद केलं होतं आणि इतरांवरही तो खूप अन्याय करत होता. भगवान श्रीकृष्णाचं आगमन झालं. नंतर भगवान श्रीकृष्ण आणि त्यांची पत्नी सत्यभामा नरकासुराचा नाश करण्यासाठी त्यांच्याकडे गेले. या लढाईत नरकासूर अधिक शक्तिशाली ठरला आणि श्रीकृष्णाला त्यांनी जखमी केलं. सत्यभामाचा विजय. आणि जेव्हा श्रीकृष्ण बेशुद्ध पडले तेव्हा सत्यभामाने अत्यंत क्रोधाने नरकासुराचा वध केला. अन्यायाचा अंत आणि लोकांचं रक्षण श्रीकृष्णाने केलं. श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून सोळा हजार स्त्रियांचा त्यांच्या तावडीतून त्यांना सोडवलं. आता ही अशी छोटीशी जी आहे ती नरकचतुर्दशीची कहाणी आहे. आता या उत्सवाची जी सुरुवात आहे तर ती काय, या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी आणि वाईटांवरती चांगल्याचा विजयाची आठवण म्हणून लोक दिवे लावतात. वाईटांवर चांगल्यांचा विजय होतो म्हणून लोक पणत्या लावतात, दिवे लावतात, म्हणूनच या दिवसाला छोटी दिवाळी असं म्हणतात. आज मी तुम्हाला अभ्यंग स्नान म्हणजे काय, ते कसं करायचं, त्याची कथा काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे हे तुम्हाला सांगितलं. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत तुम्हाला या दीपावलीच्या परत एकदा खूप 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 शुभेच्छा. Bye bye, take care.